सुप्रीम कोर्टात हे आम्ही दाखवू.
आता त्याच्यामध्ये एक दुसरा जो मुद्दा जो सुप्रीम कोर्टातही आला होता आणि काल नार्वेकरांच्याही त्या सगळ्या जजमेंटच्या मध्ये आला की पक्षांतर्गत लोकशाही हा जो भाग आहे की पक्षप्रमुखाला वाटतं म्हणून मी पदावरनं काढणं, पक्षप्रमुखाला वाटतं म्हणून त्याच्याबद्दल कुणी काही बोलायचं नाही, पक्षांतर्गत लोकशाहीचा एक प्रकारे गळा घोटला जातो जेव्हा या प्रकारचे निर्णय घेतले जातात. जर पक्षातल्या बहुसंख्य आमदारांना जे काही आहे त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही त्यांना डिस्क्वालिफिकेशनचा दम देऊन त्यांचा आवाज बंद करणं कितपत योग्य आहे असा सूर त्याच्यामध्ये होता.
याच्या बाबतीमध्ये ज्या गोष्टी केल्या त्या कायदेशीर प्रक्रिया राबवूनच केलेल्या आहेत. ज्या वेळेला व्हॉलेंटरीली तुम्ही सगळे निघून जाता, ज्या वेळेला निघून जाता आणि पक्षाच्या बैठकीला येत नाही, आम्ही अपात्रतेच्या नियमाप्रमाणे आम्ही घेणार.
त्याच्यामध्ये असं आहे की
दुसरी गोष्ट, पक्षाच्या नेत्याला काढण्याचा अधिकार, पक्षाच्या नेत्याला नेमण्याचा अधिकार जसा पक्षप्रमुखाला आहे, पॉलिटिकल पार्टीला आहे, तशाच प्रकारे काढण्याचा अधिकार देखील पॉलिटिकल पार्टीला आहे. सुप्रीम कोर्टने हे म्हटलंय ना की विधानसभेचा व्हीप किंवा विधानसभेचा नेता हा विधिमंडळाचा गट ठरवू शकत नाही, ते पॉलिटिकल पार्टी ठरवते. मग पॉलिटिकल पार्टी म्हणजे कोण? पक्षप्रमुख, आणखीन बाकीचे सगळे. मग पॉलिटिकल पार्टीचा नेता जर, विधानमंडळाचा नेता जर पॉलिटिकल पार्टी ठरवत असेल तर पॉलिटिकल पार्टी पक्ष त्याला काढू पण शकते. आणि तेच झालेलं आहे. ज्यावेळेला एकनाथ शिंदेनी बंड केलं, ते सगळ्या आमदारांना घेऊन गेले, त्यावेळेला पक्षाची गटनेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना काढलेलं आहे.
पण त्यात ते नार्वेकरांचं एक वाक्य मला आठवतंय परवाच्या निकालातलं, ते असं म्हणाले होते, जसं सरांनी आता म्हटलं की नाराजी व्यक्त करणं, एखादी गोष्ट पटली नाही तर सांगणं आणि गैरहजर राहणं हा नाराजी व्यक्त करण्याचा एक मार्ग असू शकतो.
बघा, Shiv Sena आमच्या नियमाप्रमाणे चालते, नार्वेकरांच्या नियमाप्रमाणे चालत नाही. पुन्हा नार्वेकरांचा ह्याच्यात काय किती सहभाग आहे का, दिल्लीवरनं आलेलं स्क्रिप्ट त्यांनी वाचलंय, हा मूळ प्रश्न आहे.
नार्वेकरांनी तो निर्णय अध्यक्ष म्हणून दिला.
याच्यामध्ये पक्षप्रमुखाला अधिकार आहेत पक्षाचा नेता निवडण्याचा, पक्षाचा व्हीप निवडण्याचा. तसाच त्यांनी जर एखादी कृती गैर केली, पक्षविरोधी केली, ज्या वेळेला ते सगळ्या आमदारांना घेऊन निघून गेले, पक्ष फुटतोय, त्यावेळेला त्यांच्यावरती कारवाई करण्याचा अधिकार हा देखील पक्षप्रमुखालाच आहे आणि तो घटनेने दिलेला आहे.
फक्त याच्यामध्ये या सगळ्यामध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा जो आहे, ह्या सगळ्या म्हणजे आता या पुढच्या काळामध्येही तीच चर्चा होत राहील आणि त्या एकाच मुद्द्याबद्दल होत राहील की जी घटना दुरुस्ती तुम्ही केली, ज्या घटना दुरुस्तीमध्ये तुम्ही Shiv Sena प्रमुखांचे अधिकार Shiv Sena पक्ष प्रमुखांना दिलेत, ती इलेक्शन कमिशनला तुम्ही दिलीत का, त्यांच्या दप्तरी ती आहे का, आणि जर नसेल तर तो एक वेगळा विषय, पण मुळामध्ये दिली होती का आणि ते तुम्हाला सिद्ध करावं लागेल. आणि त्याच एका मुद्द्यावर
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम जनतेला सांगतोय, ही घटना आम्ही इलेक्शन कमिशनला दिली, त्याची एक्नॉलेजमेंट आहे, त्याचं रेकॉर्डिंग आहे, त्याच्या कॉपीज आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही हे सगळं सादर करू. इलेक्शन कमिशनने जरी किती दबावाखाली जरी निर्णय घेतलेला असेल तरी आमचा सुप्रीम कोर्टावरती विश्वास आहे. सुप्रीम कोर्ट आमची पिटिशन आहेच, कारण जेव्हा हे झालं त्याच वेळेला आम्ही ताबडतोब पिटिशन केली. हा काय राहुल नार्वेकरांच्या निर्णयासाठी आम्ही थांबत बसलो नाही. अन्याय आम्हाला त्यावेळेला वाटला म्हणून आम्ही ताबडतोब कोर्टात गेलो. आम्ही काय राहुल नार्वेकरांनी आज डिसिजन दिलं म्हणून आज कोर्टात जात नाहीये की त्यांनी याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नाही, हे इलेक्शन कमिशनने देखील म्हटलंय की आमच्याकडे तुमची घटना नाही आहे म्हणून.